संदीपान भुमरेंचा बंदोबस्त तर झाला, आता लक्ष अब्दुल सत्तारांकडे. बाळासाहेबांची शिवसेना फोडण्यात ज्याचा ज्याचा हातभार लागला त्या प्रत्येकाला येत्या निवडणुकीत गाडा असे आव्हान उद्धव ठाकरे शिवसंवाद सभेतून करत आहेत. एवढेच नाही तर एकही गद्दार पुन्हा निवडून येणार नाही असा दावाही ठाकरे गटाकडून केला जात आहे. या पार्श्वभूमीवर 2 दिवसांपूर्वी मातोश्रीवरील बैठकीत पैठण विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीकडून निवडणूक लढलेल्या दत्ता गोर्डे यांना पक्षात प्रवेश देण्यात आला आहे. दत्ता गोर्डे हे संदीपान भुमरे यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्यांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. ते भुमरेंना तगडे आव्हान ठरू शकतात. म्हणूनच लोकसभेनंतर 6 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेची पूर्वतयारी म्हणून या प्रवेशाकडे पाहिले जाते. पैठणमध्ये भुमरेंचा बंदोबस्त करण्यात यशस्वी झालेले उद्धव ठाकरे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील अब्दुल सत्तार यांचा कसा बंदोबस्त करणार याची उत्कंठा आता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. मुळात शिवसेना भाजप युतीमध्ये हा मतदारसंघ कायम भाजपच्या वाट्याला येत गेल्यामुळे शिवसेनेने येथे कधी संघटन वाढीवर अधिक जोर दिलाच नाही. जे बोटावर मोजण्या इतके शिवसेनेचे स्थानिक नेते होते तेही सत्तार यांच्या प्रभावाखालीच राजकारण करायचे. त्यामुळे पैठणमध्ये ताकद असल्याने ठाकरेंना तिथे भुमरेंच्या विरोधात पर्याय उभा करता आला. सिल्लोडमध्ये मात्र तशी परिस्थिती नाही. अब्दुल सत्तार यांची सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघावर मजबूत पकड आहे. अगदी ग्रामपंचायत, नगरपरिषद, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघात सत्तार यांचाच शब्द प्रमाण मानला जातो. यामुळे सत्तारांचा बंदोबस्त ठाकरे कसा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.